Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, असं आपण पाच सात कांदे मोठे मोठे लांब लांब आकाराचे चिरून घेतलेले आहेत. आज आपण कांद्याची चटणी भाजी, तुम्हाला चटणी म्हणायची असेल चटणी किंवा भाजी म्हणायची असेल भाजी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी कांदा चिरून घेतलेला आहे आणि फोडणीचं साहित्य मोहरी, लसण वाटून घेतलेलं आहे, हळदी पावडर, लाल पावडर, लाल तिखट पावडर घेतलेला आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, आपण शेगडीवर कढईसुद्धा ठेवून घेतलेली आहे. तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे आपलं फोडणीसाठी. हे पहा, आपण पहिल्यांदा लसण टाकून घेऊ. हे पहा, लसण झालं की मोहरी टाकून घेऊ. पहा, आपली मोहरी किती मस्त तडतडत आहे. हळदी पावडर, लाल तिखट, हे सर्व मिक्स झालेले आहे सगळं. आता आपण कांदा टाकून घेऊ. लसणाचा खूप छान वास येत आहे. मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे कांदा भाजून घ्यायचा आहे. आपले दोन चार दिवस झाले व्हिडिओ नाही आले, पण आता आपले कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ पाहत जा पूर्ण. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स वगैरे असतातच. कांद्याची भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा, हे उन्हाळ्यामध्येच खाल्ल्या जाते. आपण पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये कांदा खात नसतो तेवढा. जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्येच कांदा खातो आपण. त्यासाठी अशी चटणी किंवा आपण आंब्याच्या चटणीमध्ये सुद्धा कांदा वापरतो किंवा असा सुद्धा भाकरीसोबत तोंडी लावायला कांदा खातो, ऊन लागत नाही म्हणून.
हे पहा, आपला कांदा भाजत आहे. याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणखीन एकदा हे मिक्स करून घेऊ आणि मस्तपैकी अशी भाजी आमरससोबत तोंडी लावायला खूप छान लागते खायला. आमरस म्हणा किंवा तांदळाची खीर, आपण याच्यासोबत हे तोंडी लावायला कांद्याची चटणी म्हणा किंवा भाजी तोंडी लावायला जर घेतली तर खूपच छान लागते खायला, अप्रतिम चव लागते. हे पहा, एकदा आपण हे कांदा परतून घेऊ. पहा किती मस्तपैकी आपली ही कांद्याची चटणी भाजली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. ह्या भाजीला जास्त काय साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यातच हे भाजी आपली तयार होऊन जाते. हे पहा, मस्तपैकी आपली हे कांद्याची चटणी काढून घेतलेली आहे आपण. पहा किती मस्त झालेली आहे. यूट्यूब फॅमिली, Rani DahifaleRasip या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा.